नाशिक महानगराच्या हद्दीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून खड्डा विथ सेल्फी हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पंचवटी विभागातही खड्डा विथ सेल्फी या आंदोलनात शिवसैनिकांनी सहभाग नोंदविला. प्रभाग क्रमांक एक मधील मखमलाबाद म्हसरूळ लिंक रोडवरील राऊ हॉटेल चौफुलीवर शिवसेना पदाधिकाऱ्यांनी खड्डा विथ सेल्फी आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला.
मागच्या तीन दिवसापूर्वी आम्ही आयुक्त ऑफिसमध्ये निवेदनं दिले होते. गेल्या तीन दिवसापासून आम्ही सगळे नाशिक सिटीमधील आणि महानगरामधील जेवढे खड्डे आहेत तिथे एक अनोखं आंदोलन आम्ही राबवत राबवतो आहोत. सेल्फी विथ खड्डा या आंदोलनामार्फत आम्ही प्रत्येक नगरामध्ये जाऊन ते सगळे फोटो सेशन करून महापालिकेला त्या फोटो सेशनचा सगळा संग्रह करून आम्ही त्याचं ते बॅनर वगैरे देखील महापालिकेत जाऊन हे आयुक्तांसमोर दाखवणार आहेत. माननीय मागच्या पाच वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्मार्ट सिटीची घोषणा या नाशिक शहराची केली होती आणि त्यांनी नाशिक शहराला दत्तक घेण्याचं देखील सांगितलं होतं. पण ह्या दत्तक नाशिक शहराचा त्यांनी म्हणजे त्यांनी पूर्ण नाशिक शहराला या खड्ड्यांसारखंच खड्ड्यात घातलेलं आहे. या खड्ड्यांमुळे अनेक नागरिकांचे जीव जीव गेलेले आहेत. तर मी महापालिकेला आणि माननीय प्रशासनाला एवढीच विनंती करते की ह्या खड्ड्यांपासून नाशिक शहरातील नागरिकांची मुक्तता करावी आणि जे जे तुम्ही बोलले होते की नाशिकला आम्ही दत्तक घेतो तर जरा वचनाची पूर्ती करावी, एवढीच त्यांना मी विनंती करते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेव्हा जेव्हापासून फडणवीसांनी जेव्हापासून नाशिक हे दत्तक घेतलंय तेव्हापासून या नाशिकचं वाटोळं झालेलं आहे. तर ह्या फडणवीसला कुठेतरी जाग यावी याकरता सर्व शिवसेनेचे पदाधिकारी अग्रेसिव्ह झालेले आहेत आणि काहीही करून खड्डेमुक्त नाशिक हे झालंच पाहिजे ह्या घोषणेने आम्ही येत्या पुढच्या आठ दिवसात जर का खड्डेमुक्त नाशिक झालं नाही तर आम्ही नक्कीच नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त यांना घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.
चिंतामण पुढे. शांती प्रभाग क्रमांक सहा मखमलाबाद शांतीनगर या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सेल्फी विथ खड्डे या आंदोलनाचं प्रारंभ या ठिकाणी झाला आहे. खरं तर या खड्ड्यांमुळं अनेक जीव घेणे प्रकार या ठिकाणी होत आहेत. पावसाचे जे काही पाणी या खड्ड्यांमध्ये तुंबतं त्यामुळे रोगराई तर होतेच आहे, परंतु जे काही खड्ड्याचा अंदाज पाणी तुंबल्यामुळे येत नसल्याने तर विद्यार्थी असतील किंवा नागरिक असतील यांचे मोठ्या प्रमाणात अपघात या ठिकाणी होत आहेत. महापालिकेच्या निवडणुका केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून यांनी लांबवल्या. आज प्रशासनावरती हे रोष ओढत आहेत, पण प्रशासन कोणाच्या हाताखाली काम करतंय? जर राज्य सरकारच्या हाताखाली प्रशासन काम करतंय मग आज जे काही इथं अपघात होत आहेत त्या अपघाताला कारणीभूत हे सरकारच आहे. हाच नागरिकांमधला आज नागरिकांच्या मनामध्ये अविश्वास निर्माण झाला आहे. परंतु जे काही मखमलाबादकर वासी असतील किंवा सर्वच नाशिक आज खड्डेमुक्त झालेलं आहे. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं नाशिक हे आज खड्डेमुक्त नाशिक म्हणून याची ओळख झालेली आहे. नाशिकची पूर्णपणे वाताहत या ठिकाणी झाले आहेत. कुठल्याही पोलीस प्रशासनाचा अंकुश नाहीये. वाढती गुन्हेगारी या सगळ्याच गोष्टींच्या अनुषंगानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेल्या काही दिवसांपूर्वी आयुक्तांना निवेदन देण्यात आले आहे आणि हे आज जे काही आंदोलन होत आहे शांततेच्या मार्गाने होत आहे. हे जर खड्डे लवकरात लवकर प्रशासनाच्या वतीनं बुजवले नाही गेले तर शिवसेना स्टाईलनं येत्या का पुढील काळामध्ये भविष्यात मोठ्या प्रकारचं तीव्र असं आंदोलन घेण्यात येईल.
नगरसेवक मागं पुढं बस.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातर्फे, म्हणजे आमच्या पक्षातर्फे आम्ही एक मोहीम राबवत आहोत, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे. तर आज तुम्ही बघतायत, आम्ही आज प्रभाग एक पासून सुरुवात केलेली आहे. तर मी सर्व जनतेला एवढं सांगू इच्छिते आणि त्या प्रशासनाला जाग यावी म्हणून आम्ही हे आंदोलन छेडत आहोत. आणि नुसते प्रभाग एक मध्येच नव्हे तर अख्खा नाशिकभर इतके खड्डे आहेत की त्या खड्ड्यांमुळे इतके दरवर्षी अपघात होतात. प्रत्येकाला अगदी मणक्यांचे आजार काय, पाठीचे आजार काय पडल्यामुळे होतात. आत्ताच मागच्याच हप्त्यात ह्याच ठिकाणी आम्ही स्वतः एक लेडीज होती, तिला पडली, तिला उचललं, अक्षरशः त्या बाईच्या म्हणजे मणक्यात इतका मोठा गॅप पडला आहे. म्हणजे इतक्या संकटाला सामोरं जावं लागतंय, प्रशासन काय करतंय? म्हणून आम्ही आता हा तीव्र असा निषेध आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे करणार आहोत आणि प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही हे आंदोलन छेडत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आज शिवसेनेच्या वतीनं ही सुरुवात झालेली आहे का आपण गेल्या महिना दोन महिन्यापासून पाऊस पडत आहे, पण या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी नाशिक शहर दत्तक घेतलं, पण जसं दत्तक घेतलं तसा या नाशिक शहराचा विकास नाही, तर त्या ठिकाणी नाशिक शहराचं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तुम्ही कोणत्याही कोणत्याही रस्त्याला कुठेही जर गेला तर तुम्हाला खड्डे दिसतील आणि पिण्याचं पाणीसुद्धा अतिशय दूषित येत आहे. आणि भाजी भाजीवाल्यांचा पण प्रश्न या ठिकाणी अतिशय म्हणजे रस्त्यात त्यांना बसावं लागतंय. कधी अतिक्रमणाची गाडी येते त्यांना ऐन वेळेला ना कोणती नोटीस न काढता लगेच त्यांना उठवून दिलं जात आहे. तर या ठिकाणी सर्व म्हणजे ज्या अनेक समस्या आहे का ज्या या ठिकाणी वेळेच्या अभावी मला पूर्ण सांगता येणार नाही, पण आपल्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. पूर्ण शिवसेनेच्या वतीनं पूर्ण नाशिक शहरामध्ये प्रत्येक प्रभागात प्रत्येक वार्डामध्ये या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल आणि हे नाशिक शहर हे खड्ड्यापासून मुक्त करण्याचा आम्ही शिवसेनेच्या वतीनं नक्कीच नागरिकांना ग्वाही देतो. आणि या माध्यमातून मी आपल्या नागरिकांना सांगू इच्छितो की कोणत्याही भूलथापांना बळी न पडता शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आपण भक्कमपणे त्यांच्या पाठीशी साथ द्या. येणाऱ्या महापालिकेमध्ये आणि नक्कीच शिवसेनेचा भगवा झेंडा महापालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
मी मखमलाबादचा स्थानिक स्थानिक आहे. इथे इथं ह्या रस्त्यावरती मी इथं काय नाही उसळवाल्या मामांची इथं असतो. इथं रस्त्यावर खड्डे पडलेले आहे. सर्व शिक्षक शिक्षक लोक असो, विद्यार्थी असो किंवा ग्रामस्थ असो, इथं भरपूर जण आमच्या समोर पडलेले आहे, काही ऍडमिट केलेले आहे. आणि स्थानिक जन आता प्रशासन कोणताही असो, पण स्थानिक नगरसेवक जे आहे तिथं ते मागं पुढंच बसलेलं असतं इथं टपऱ्यांवरती इकडं तिकडं. त्यांनी थोडं लक्ष द्यावं ना. इलेक्शनच्या काळात तुम्ही पन्नास पन्नास लाख रुपये, कोटी रुपये खर्च करणार, दोन त्या दोन ट्रॅक्टर, दोन काहीतरी हायवा स्वतःच्या पैशानी पाठवा त्यांनी. एवढं केल्याने कोणाला काही फरक पडणार नाही.
का कार्यक्षेत्र महापालिकेच्या अखत्यारीत येणारे रस्ते, त्याचप्रमाणे पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत येणारे रस्ते, या रस्त्यांची एकूण परिस्थितीचा जर अभ्यास केला तर हे सर्व रस्ते हे टोल नाक्याशी कनेक्टिव्हिटीमध्ये आहे. कारण आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणून साठ किलोमीटरवरती तुम्हाला टोल नाका लागतो. आपल्याला तर जवळजवळ पंधरा ते वीस किलोमीटरला टोल नाका आहे. इकडं पेठ रोडला गेलं तिकडं तीस किलोमीटरचा टोल नाका आहे. म्हणजे लोकांनी स्वतःचे मणके खराब करून, स्वतःच्या गाड्यांचे टायर खराब करून, स्वतःच्या गाडीचं टोटल नुकसान करून यांचे टोल पण भरायचे आणि महापालिकेने तो सगळं पैसा, शासनाने तो पैसा फक्त भ्रष्टाचारात खायचा. ही जी सध्याची जी परिस्थिती आहे याच्यावरती शासनाने आणि महापालिकेने याची गंभीर दखल घेतली पाहिजे. आम्हाला आयुक्ताकडे एकच मागणी आहे का जर सर्व रस्ते जर टोल नाक्याशी कनेक्टेड आहे तर ते टोल नाके तात्काळ बंद केले पाहिजे, अशी आम्ही शिवसेनेच्या वतीने मागणी करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आयुक्ताला घेराव घालणार आहे याच्या शिवसेनेच्या वतीने, असं आम्ही जाहीर करतो.
प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक अ, खड्ड्यांवरती जाऊन अ, शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी हे आंदोलन करत आहे. या खड्डेमुक्त नाशिक होण्यासाठी शिवसेना खूप मोठा प्रयत्न करीत आहे. या प्रयत्नाला यश अ, आयुक्तांनी द्यावं असं विनंती करतो.
दिवसापूर्वी पूर्ण शिवसेना महानगर शिवसेना महानगरच्या वतीने माननीय आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं होतं, तरी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाहीये. तुम्ही जर का बघू शकतात, नाशिक खड्ड्यात आहे की खड्ड्यात नाशिक आहे हे आपल्याला कळत नाहीये. गेल्या मागच्या पंचवार्षिकमध्ये बीजेपीची एक हाती सत्ता असताना देखील पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण नाशिकमध्ये तुम्हाला जागोजागी खड्डे दिसत आहेत आणि अक्षरशः लोकांचे ऍक्सिडेंट होत आहे, लोकांचे गाड्यांचे लोक टू व्हीलरवरून पडताय, बरेच जण जखमी झालेले, बरेच जण आमच्या शिवसेनेकडे येऊन संपर्क साधताय, ते आम्हाला सांगताय की याचा काहीतरी तुम्ही याचा काहीतरी निकाल लागला पाहिजे. तर त्यासाठी शिवसेनेतर्फे आम्ही सेल्फी विथ खड्डा अशी एक मोहीम राबवतोय आणि पूर्ण नाशिक शहरात ही मोहीम जोरा जोरात राबवण्यात येणार आहे. तरी आम्ही आमच्या या प्रभाग क्रमांक एकच्या वतीने व पंचवटीच्या वतीने आज जो हा आंदोलन केलेला आहे तर याची कुठेतरी दखल घेण्यात यावी आणि आम्ही गेल्या आम्ही येत्या दोन ते तीन दिवसात आम्ही नाशिक महानगरपालिका पंचवटीच्या इथे जाऊन रीतसर एक निवेदन सुद्धा देणार आहे.
प्रथम मुद्दा असा आहे की शहरामध्ये पडलेले खड्डे, त्याचं कारण आहे की साडेतीन वर्ष साडेतीन वर्षापासून या संपूर्ण महानगरपालिकेवर प्रशासकाचा का कारभार चालू आहे आणि प्रशासक कसा कारभार करतो हे आम्ही बघितलेलं आहे. स्वतः मी या शहराचा उपमहापौर होतो, मला माहिती आहे प्रशासक कसा कारभार करतो. जेणेकरून या ठिकाणी बॉडी असती तर एक चांगल्या प्रकारे का कारभार हाताळण्यात आला असता. तर माझं एवढंच एक विनंती आहे आणि जनतेकडनं एकच अपेक्षा आहे की हे लवकरात लवकर खड्डे असतील हे बुजवण्यात यावे. आणि एम एन जी एल जो आहे, ज्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतले आहे, त्यांची मुजोरी या शहरामध्ये चालू आहे. सगळ्या ठिकाणी शहरभर रस्ते फोडले आहे. कुठल्याही प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट जी कॉ ज्यांची वर्क ऑर्डरप्रमाणे काम करत नाही. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की शिवसेना पक्षाच्या वतीने एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर खड्डे बुजवण्यात यावे, नाहीतर एक जन आंदोलन असं उभं करण्यात येईल.
मनपा प्रशासन, आयुक्त, सर्व लोकांना निवेदन देऊन सर्व शहराची परास परिस्थिती समजून सांगितली. परंतु तुम्ही जर बघितलं तर शहरात प्रचंड खड्डे झाले. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा हेच समजत नाही. त्याच्यामुळे शिवसेना आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व शहरामध्ये सेल्फी विथ खड्ड्याचं आयोजन आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आज त्यांना इंटिमेट केलं आहे की येणाऱ्या चार ते पाच दिवसात तुम्ही हे सर्व शहराचे खड्डे बुजवा, नाही तर परत जन आंदोलन छेडण्यात येईल. हे सरकार आणि यांच्या अखत्यारीत चालणारा सर्व महाराष्ट्रातला कारभार जो आहे महापालिकांचा, हा कसा चालू आहे? इथं तुम्हाला पालकमंत्री नाही आहे. टेंडर पैसे खाण्यात, लोक फोडण्यात तोडण्यात हे मग्न आहेत, परंतु जनता शंभर टक्के यांचा बेत बघल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला रस्ते पाहिजे, बाकी काहीच नको. अनेक मुद्दे होते, पण आज आम्ही रस्त्यावर कॉन्सन्ट्रेशन केलेले, नाही तर जे काही परिणाम होतील याला प्रशासन हे जबाबदार असेल.
याप्रसंगी शिवसेनेचे दिलीप मोरे, शैलेश सूर्यवंशी, सुनील निरगुडे, विशाल कदम, संजय पिंगळे, संतोष पेलमहाले, हरिभाऊ काळे, अमोल आहिरे, रोहन तांबे, सुरेश जाधव, योगेश काकड, कल्पेश पिंगळे, स्वातीताई पाटील, माधुरी पाटील, शोभा दिवे, परदेशीताई आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.